नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi.
आपली साथ आमची RNN news Marathi. निर्मल वरून आलेला लाखो रुपयाचा गुटखा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. खेड येथे तेलंगणा राज्यातून महाराष्ट्र हिमायतनगर वरून पुसदकडे जात असताना लाखो रुपयाचा गुटखा स्थानिक गुन्हे शाखेने येथील गावंडे महाविद्यालय येथे बोलेरो पिकअप वाहनासह एकूण 23,21,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना अटक केली असून गुटखा मालकावर कारवाई करण्याची घटना आज दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 5 वाजताच्या दरम्यान घडली. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा पुसद टीम यांनी सापळा रचून शहरातील गावंडे महाविद्यालयाजवळ सिनेस्टाईल सापळा रचून येणाऱ्या बोलेरो पिकअप अडवून पाहणी केली असता सदर वाहनामध्ये लाखो रुपयाचा प्रतिबंधित गुटखा आढळून आल्याने का तस्करी व विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. पुढील तपास अन्न व औषध प्रशासन विभागातील अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी करीत आहेत. तसेच काही दिवसापूर्वी खंडाळा व पुसद येथील वसंतनगर परिसरामध्ये अशाच प्रकारची धाड टाकून लाखो रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आला होता. सदर कारवाईमध्ये वाहन चालक याच्यावर कारवाई करून गुटखा विक्री करणारा किंवा गुटखा साठवून ठेवणारा याच्यावर कारवाई झाली नव्हती. त्याच प्रकारे उमरखेड येथील घटनामध्ये उमरखेड येथील गुटखा जप्तीमध्ये फक्त वाहन चालक यांच्यावरच कारवाई होणार की गुटखा साठवून ठेवणारे आणि गुटखा निर्माण करून पोहोचणारे, विक्री करणारे यांच्यावरही कारवाई होणार, अशी सर्वसामान्य नागरिकांमधून प्रतिक्रिया दिली जात असून umarkhed police प्रशासन चालकासह मालकावरही गुन्हा दाखल करतो की नाही याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. RNN news मराठीसाठी आमचे प्रतिनिधी शैलेश ताजवी यांची विशेष रिपोर्ट.
स्थानिक गुन्हे शाखा पुसद टीमची धडक कारवाई. आज गावंडे महाविद्यालय ढाणकी रोड उमरखेड येथे स्थानिक गुन्हे शाखेच्याकडून धडक कारवाई करून लाखो रुपयाचा गुटखा आणि एक बोलेरो पिकअपसह एकूण 23,21,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही धडक कारवाई एकूण पुसद स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने केल्यामुळे पुढील तपास सुरू आहे. नमस्कार, मी शैलेश ताजवे, बघा RNN news Marathi, ग्राहक.